नमस्कार, मी सौ मंजुषा कुर्डुकर Manjulvaani या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज बऱ्याच दिवसांनी मी तुमच्यापुढे एक कविता सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे प्रमाणामध्ये सर्व काही असावे. आपल्याला पूर्वीपासून आपले वडीलधारे लोक सांगत आलेले आहेत की अति तेथे माती किंवा अति सर्वत्र वर्ज्यते. म्हणजेच प्रमाणामध्ये असणं, कोणतीही गोष्ट टोकाची असू नये. अति गरीब, अति श्रीमंत, अति रागीट, अति मायाळू, हे कोणतंच अति हे आपण वर्ज्य कसं केलं पाहिजे हेच या कवितेतून मांडलं आहे. या कवितेचे कवी आहेत कृष्णाजी आठल्ये आणि त्यांनी रामदास स्वामींच्या श्लोकांप्रमाणेच या गद्य या पद्याची रचना केलेली आहे. आणि याची खरं तर वीस कडवी आहेत, पण विस्तार भयास्तव आज मी तुमच्यापुढे केवळ दहा कडवी सादर करून दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया या कवितेला. अति कोपता कार्य जाते लयाला, अति नम्रता पात्र होते भयाला, अति कामते कोणतेही नसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे. अति लोभ आणि जना नित्य लाज, अति त्याग तो रोकडा मृत्यू आज. सदा तृप्त नेमस्त सर्वा दिसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे. अतिदानतेही प्रपंचात छिद्र. अति दानधर्म करणं सुद्धा इतकं काही फायद्याचं असत नाही. बघा, अतिदानतेही प्रपंचात छिद्र, अतिहीन कार्पण्य मोठे दरिद्र. कार्पण्य म्हणजे कंजूसपणा. कार्पण्य करणं सुद्धा, कंजूसी करणं हे सुद्धा दारिद्र्याचंच लक्षण आहे. बरे कोणते ते मनाला पुसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे. अति भोजने रोग येतो घराला. खरं तर इथे घराला याचा अर्थ आहे शरीराला. अति भोजने रोग येतो घराला, उपासे अति कष्ट होती नराला. फुका सांग देवावरी का रुसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे. अतिमोह हा दुःख शोकास मूळ, अति काळजी टाकणे हेही खूळ. सदा चित्त हे सद्विचारे कसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे. प्रमाणामध्ये सर्व काही असावे. पुढे कवी काय म्हणतात बघा. अतिज्ञान अभ्यासल्या क्षीण काया, अति खेळणे हा भिकेचाच पाया. न कष्टाविणेता न कष्टाविणेत्या रिकामे बसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे. कवी काय म्हणतात बघूया.
अतिस्नेह तेथे अवज्ञा उदंड. आपण नेहमीच म्हणतो की अतिपरिचयात अवज्ञा, म्हणजे जिथे आपला खूप लोभ आहे, खूप खूप जवळीक आहे, तिथे आपण अरे तुरे आणि मग असं करता करता जा जा रे जावे इथपर्यंत आपली भाषा घसरते. म्हणजेच अतिस्नेह तेथे अवज्ञा उदंड, अतिद्वेष भूलोकीचे पंककुंड. पंककुंड याचा अर्थ आहे की चिखलाचं डबकं. जिथे द्वेष आहे ते भूलोकीवरचं एक चिखलाचं डबकं समजावं, इतकं ते घाणेरडं असतं. अतिमत्सरेत्वा कशाला कुसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे. अतिद्रव्यही जोडते पापरास, अति घोर दारिद्र्य तो पंकवास. धने वैभवेत्वा न केव्हा फसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे. अति भाषणे वीटती बुद्धिवंत. अति बडबड करणं, अति खूप जास्त बोलणं याच्यामुळं हुशार लोक अशा लोकांना कंटाळतात, ते नकोसं वाटतं अशा लोकांचा सहवास. म्हणजे अति बोलणंसुद्धा टाळलं पाहिजे. अति भाषणे वीटती बुद्धिवंत, अतिमौन मूर्खत्व ते मूर्तिमंत. म्हणजे काहीतरी खूप घडत आहे आणि त्यावरती काहीच प्रतिक्रिया न देता अगदी गप्प बसून राहणं हे सुद्धा मूर्खपणाचं लक्षण समजलं जातं. अतिमौनते मूर्खत्व मूर्तिमंत. खरे तत्व ते अल्पशब्दे ठरावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे. अल्पशब्द, थोडक्यामध्ये आपलं पूर्ण सार कसं व्यक्त करावं याची कला आपल्याला आली पाहिजे. अतिवाद घेता दुरावेल सत्य. माझंच खरं, नाही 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 मीच बरोबर, अशा प्रकारे अतिवाद केल्यामुळे सत्य दूर जातं, सत्यापासून आपण दुरावतो, म्हणून अतिवाद घालायचा नाहीये. अति होसी हो बोलणे नीच कृत्य. म्हणजे समोरचा खोटं बोलत आहे, वाईट बोलत आहे आणि तरी देखील माहीत असून सुद्धा आपण त्याच्या होमध्ये हो मिसळणं याला काही अर्थ नसतो, ते एक नीच कृत्य समजावं. अतिवाद घेता दुरावेल सत्य, अति होसे हो बोलणे नीच कृत्य. विचारे तुवा ज्ञानमार्गी घुसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे. अति गोड खाणे नसे रोज इष्ट, कदान्ये अति सेवने हे कनिष्ठ. असोनी गहू व्यर्थ ना खावे सावे. सावे म्हणजे निकृष्ट जातीचं एक प्रकारचं अन्न असायचं ते, तर ते असोनी गहू व्यर्थ खावे न सावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे. तर अशा प्रकारे आज मी तुमच्यासमोर ही दहा कडवी सादर केली, ती तुम्हाला कशी वाटली आणि अजून कडवी तुम्हाला जर ऐकायची असतील तर मला तुम्ही नक्की मेसेज करा. मी पुन्हा एकदा पुढील दहा कडव्यांचा हा व्हिडिओ बनवून तुमच्यापुढे सादर करेन. धन्यवाद.